पनवेलमधील मिडल क्लास हौसिंग सोसायटी मित्रमंडळाच्या वतीने दीपोत्सव दोन हजार पंचवीस या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून शनिवारी धनत्रयोदशीपासून सुरू झालेला हा दीपोत्सव संपूर्ण आठवडा उत्साहात साजरा होत आहे. या दीपोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले ते नेत्रदीपक फायरवर्क्स आणि लाईट शो. यासोबतच शिवरायांच्या बारा किल्ल्यांचे अनोखे प्रदर्शन विशेष लक्षवेधी ठरले आहे. या आकर्षक रोषणाईने संपूर्ण परिसर उजळून निघाला असून दिवाळीच्या उत्साहाला एक वेगळीच रंगत आली आहे. विविध रंगांच्या आणि आकारांच्या दिव्यांनी सजवलेल्या परिसरात एक मनमोहक आणि उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले आहे. पनवेलकर मोठ्या संख्येने या दीपोत्सवाला भेट देत असून या निमित्ताने त्यांना दिवाळीचा आनंद, इतिहासाची ओळख आणि समाज एकात्मतेची अनुभूती मिळत आहे.
मिडल क्लास सोसायटी मित्र मंडळाच्या वतीने आपण हा दीपोत्सव करतो. गेली चार वर्ष या ग्राउंडला आपण अशीच रोषणाई, विविध ठिकाणी सेल्फी पॉइंट्स आणि समाजाला काहीतरी चांगला मेसेज जावो असं काहीतरी दिखावा करतो. तर त्याच अनुषंगाने यावर्षी आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, ज्यांना जागतिक दर्जा युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये घेतलेले आहेत, असे बारा किल्ल्यांची आपण प्रदर्शनी इकडे भरवली आहे. आणि तसेच प्रख्यात वक्ते श्री सुदर्शन शिंदे यांचं एक आपण व्याख्यान ठेवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व गड किल्ल्यांवर त्यांनी पूर्ण माहिती दिली आणि ती माहिती देत असताना सोसायटीतील किंवा पनवेलमधील सगळी लोक ते खूप कान देऊन ऐकत होते आणि खरंच ते प्रेरणादायी होतं. सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक परेशदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सोसायटी मित्र मंडळ हे वर्षभर अनेक उपक्रम घेत असतो. त्यातलाच दीपोत्सव हा एक भाग आहे. दीपोत्सव आम्ही गेली चार वर्ष घेतोय. सुरुवात नवरात्रीपासून झाली. वीस वर्ष झंकार हे नवरात्री आपण याच मैदानावर घेतोय. त्याचबरोबर होळी असेल, रंगपंचमी असेल, त्याच्यानंतर पतंग महोत्सव असेल, असे नवीन नवीन उपक्रम आणि लोकांचा सहभाग जास्तीत जास्त असतो असे सगळे कार्यक्रम आम्ही इकडे या मैदानावर घेतो. रोज इकडे काही ना काही कार्यक्रम असतो. तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकत असाल तर कराओके म्युझिक चालू आहे. एक सोसायटीचा संगीतप्रेमी ग्रुप म्हणून आहे जे रोज इकडे गाणी गातात. त्याचबरोबर विविध सेल्फी पॉइंट्समध्ये तुम्ही बघाल की तरुणाई पूर्ण सगळ्या सेल्फी पॉइंट्सवर जमलेली आहे. हे फोटो एक दिवसाचे आहेत, पण या फोटोज जे आहेत हे आयुष्यभरचे मेमरीज आहेत. तर आम्हाला खूपच बरं वाटतं की इकडे जे आज फोटोज काढतात ते पुढचे वर्षभर त्यांचे घरातले कोणाचेही बर्थडेज असो काही असो, जेव्हा लोक स्टेटस स्टोरीज ठेवतात तर बहुतेक जे फोटोज असतात ते आमच्या कार्यक्रमातले असतात. हे बघून मनाला खूपच आनंद वाटतं. आणि तुम्ही बघाल की मागे फटाके फोडतायत, पण फटाके फोडताना पण आम्ही काळजी घेतो की कोणी रॉकेट नाही फोडले पाहिजेत, इतरांना त्रास नाही व्हायला पाहिजे, याची पण आम्ही इकडे काळजी घेतो.
इकडे प्रत्येक वयोगटातील जे आपले लोक आहेत ती इकडे येऊन या रोषणाईचा आनंद घेत आहेत. तसंच आपले जे काही यंग क्राऊड आहे किंवा एक युथ जनरेशन आहे, ते ते पण त्यांचे फटाके येऊन अ, इकडे अ, फटाके वाजवत आहेत. आणि एकंदरीत बघितलं तर एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे पनवेलमध्ये एक उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम हा इकडे केला जातोय.
सोसायटी मित्रमंडळ पनवेल अध्यक्ष सुमितदादा झुंजारराव तसेच आमचे युवा नेते परेशजी ठाकूर यांच्या संकल्पनेतनं साकार झालेला हा दीपोत्सव चौथ्या वर्षी पदार्पण करत आहे. दरवर्षी या ठिकाणी येणाऱ्या सर्व आबालवृद्ध असे सर्व लोक येत आहेत, आनंद घेत आहेत. मी तर म्हणेन ना, महाराष्ट्रात शिवाजी पार्क नंतर सगळ्यात जास्त रोषणाई जर कुठल्याही होत असेल तर या सोसायटीच्या ग्राउंडवर होत असेल. मी हे नक्कीच सांगू शकतो का सुमितदादा झुंजारराव व परेशदादा ठाकूर यांच्या नेतृत्वावर आम्हा कार्यकर्त्यांना त्यांच्या अंडर काम करायला खूप मजा येते, कारण की हे सगळं बघताना आम्हाला खूप आनंद होतो, कारण की आम्ही घेतलेल्या मेहनतीचं काहीतरी चीज होतंय, हे नक्कीच आम्हाला आनंददायी आहे. दरवर्षी आम्ही असेच सांस्कृतिक कार्यक्रम करत जाऊ. धन्यवाद.
एम सी सी एच society इथे दीपोत्सव जो साजरा होतोय तो अ, खूपच अ, रम्य असा आहे, सगळ्यांनी आनंद घेण्यासारखा आहे आणि मुळात जे ग्रुप आहेत ते सगळे एकत्र येऊन इथे छान आनंद उत्साहाने अ, फटाके वाजवत आहेत. अ, खूप छान रोषणाई केलेली आहे, डेकोरेशन, एंट्रन्स खूपच छान चालू आहे. सगळेजण आनंद घेत आहेत, फोटोशूट करत आहेत. असेच कार्यक्रम यांनी व- वरचेवर करत राहावेत हीच अपेक्षा, म्हणजे जेणेकरून सगळे ग्रुप एकत्र भेटत राहतील.
नमस्कार, माझं नाव सलोनी साखरे आहे. मी पनवेलवरूनच आले आहे आणि दरवेळेला मी एम सी सी एस सोसायटीमध्ये येत असते. होळीचा सण असेल किंवा कुठलाही सण असेल तरी मी एम सी सी एस सोसायटीला मोस्टली येतच असते, कारण इकडची सगळी रोषणाई वगैरे ही माझ्यासाठी खूप छान आहे. माझे फ्रेंड्स लोक देखील सगळे आम्ही येत असतो फोटोशूटसाठी. आज देखील मी एकदम साडी बिडी नेसून आली आहे इकडे फोटोशूटसाठी. सो मला इकडचं वातावरण पण खूप आवडतं. होळीला देखील आम्ही आवर्जून येतो, नवरात्रीला देखील आम्ही आवर्जून इथे येत असतो. कुठलाही सण असो, आम्ही एम सी सी एस सोसायटी काही सोडत नाही, आम्ही दरवेळेला इथे येतच असतो. Thank you.
मी इथे येऊन मला खूप आनंद होतोय. मी सगळ्यांना फटाके फोडताना बघतोय आणि मी पण फटाके फोडले आणि इथे खूप आनंद येतोय. आणि मी अ, चाहतो की इथे अजून असेच इव्हेंट हो एम सी सी एच सोसायटीचे आणि असेच लोकांना फटाके फोडताना बघताना मजा करू आणि आपण स्वतः पण फटाके फोडू.